क्रीडा खातं बरं होतं, त्रास नव्हता, आता मात्र त्रास होतोय असं वक्तव्य कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी केलेलं आहे. मात्र लगेचच त्यांनी सारवासारव करत हा त्रास नसून ही जबाबदारी आहे असं वक्तव्य केलंय. इंदापूर तालुक्यातील दगडवाडी इथं नीरा नदीकाठावर पूर संरक्षण भिंत बांधकामाच्या भूमिपूजन सोहळ्यामध्ये ते बोलत होते. मात्र भरणेंच्या या वक्तव्यानंतर आता त्यांना कृषिमंत्री पदाचा त्रास होतोय का? भरणे यांच्या या विधानानं त्यांना कृषिमंत्रीपद पेलवत नाहीये का? अशा प्रकारच्या चर्चांना तोंड फुटलेलं आहे.
पळावं लागतंय, थोडं फिरावं लागतंय. कृषीचा, आपल्या क्रीडाचा आणि अल्पसंख्याकचं थोडं बरं होतं, लय त्रास नव्हता, पण आता त्रास तर घ्यावाच लागेल. त्यामुळे त्रास म्हणजे हा त्रास नाही म्हणते, पण आता ही जबाबदारीच आपण सगळ्यांनी कुठेतरी आपण ही जबाबदारीला कसं आपल्याला शेवटी आपल्याला हा विश्वास टाकलेला आहे. मी एकटा कृषी मंत्री नाही, माझ्या इंदापूर तालुक्यावरती या राज्याच्या नेत्यांनी विश्वास टाकलेला आहे.
Zee 24.